बीडमध्ये आमचाही उमेदवार असणार, वंचितच्या अशोक हिंगे पाटील यांनी हे वक्तव्य केलंय। मविआने बजरंग सोनवणेंना उमेदवारी दिल्याने वंचित नाराज झाली आहे। बीडमध्ये आमचाही उमेदवार असणार आहे असं वक्तव्य अशोक हिंगे पाटील यांनी केलंय। मविआकडून आता उमेदवार दिल्यानंतर वंचित नाराज झाली आहे। मविआकडून बजरंग सोनवणेंना उमेदवारी दिल्याने वंचित नाराज झाली आहे। अशोक हिंगे पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात।
पंकजा मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीने आता बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. बजरंग सोनवणे यांच्या उमेदवारीनंतर आता वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेकडे सबंध राज्याचं लक्ष. बीडमध्ये नेमकी वंचित बहुजन आघाडी काय घेते, काय भूमिका घेते? एक तर वंचित बहुजन आघाडीने ज्योती मेटे यांना उघड पाठिंबा देण्याचा निर्णय मागे घेतला होता, मात्र आता त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. आता आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की बीडमध्ये नेमकी काय कशा पद्धतीची वंचित बहुजन आघाडीची भूमिका असणार आहे. भाऊ, मला सांगा, तुम्ही ज्योती मेटेंसाठी समर्थन दर्शवलं होतं, आता नेमकी काय भूमिका आहे तुमची?
स्वर्गीय विनायक मेटे हे बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र होते. अनेक सामाजिक आणि Maratha आरक्षण चळवळीमध्ये त्यांचा मोठं मोलाचं योगदान राहिलेलं आहे आणि त्यांचं अकाली जाण्यानं त्यांना एक श्रद्धांजली म्हणून जर महाविकास आघाडीने ज्योतिताई विनायक मेटे यांना जर उमेदवारी दिली तर मात्र पाठिंबा संदर्भात आम्ही बाळासाहेबांकडे आग्रह धरू अशा प्रकारची भूमिका आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि त्याला बाळासाहेबांनीही पाठिंबा दर्शवला होता. पण काल अचानक या ठिकाणी दुसरी उमेदवारी आलेली आहे.
बाळासाहेब जो कोणी उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी पाहिजे तितके प्रयत्न आपण करणार असल्याचं देखील मराठवाड्याचे अध्यक्ष असलेले अशोक हिंगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.